महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच यावर आता शिक्कामोर्तब होताना दिसतंय. दिल्लीत गुरुवारी रात्री पार पडलेल्या बैठकीनंतर तसे स्पष्ट संकेत मिळतात. आता एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असून त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री होण्याची संधी मावळल्याची दिसते. परंतु समोर येत असलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंनी मात्र शिवसेनेच्या उपमुख्यमंत्रीपदासाठी भाजप पक्षश्रेष्ठींसमोर एक अट घातली असल्याचं समजतं. एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपदावर अडून बसलेत. गृहमंत्रीपद मिळालं तरच आपण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. अतिशय महत्त्वाच्या गृह खात्यासह आणखी 13 खात्यांची शिंदेंनी अमित शहांसमोर मागणी केली असल्याचं समजते. दरम्यान महायुती सरकारचा शपथविधी कार्यक्रम ठरलाय. 5 डिसेंबरला आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वी महायुतीच्या गोटात घडामोडींना वेग आलाय. पण एकनाथ शिंदे अचानकपणे दरेगावी पोहोचलेत. शिंदे 2 दिवस तिथे मुक्कामी राहणार असून 2 दिवस महायुतीच्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्या आहेत. तरीही मंत्रिपदाच्या वाटाघाटीमुळे राजकीय वातावरण मात्र गरम असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे राज्यकारभारातील सर्वात महत्त्वाचं खातं असलेल्या गृह खात्यावर अडून बसले आहेत. तर नगरविकास खात्यासह अन्य 12 खात्यांवर त्यांनी आपला दावा मजबूत केला आहे. आणि मागच्या सरकारमध्ये भाजपकडे गृह खातं राहिलं असल्यानं त्यांचा देखील यावर प्रबळ दावा आहे. महायुतीची पुढील बैठक मुंबईत होणार असल्याचं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं आहे. दरम्यान अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असंही एकनाथ शिंदेंनी नमूद केलं होतं. आता राज्याचा कारभारी कोण आणि सोबतच राज्य मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.